काळा मसाला आपला तयार झाला आहे. त्याच्यामध्ये काय टाकलं मी, धने, कांदा, खोबरं, तीळ, खसखस, अद्रक, लसण, कोथिंबीर. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हा बघा, आता आपला मसाला तयार झाला. आता मी कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकते लाल तिखट, तीन चमचे लाल तिखट टाकते. म्हणजे थोडी तिखट भाजी छान लागते माशांची. थोडासा गरम मसाला. आता हा चांगला असा फ्राय करते. आता जो आपण काळा मसाला केलेला आहे, कांदा, धणे, तीळ, खोबरं, खसखस, लसण, अद्रक, कोथिंबीर, कांदा, हे सगळं मसाला आपण काळा करून घेतलेला आहे. आता तो तेलामध्ये चांगला फ्राय करून घेते. माशाची भाजी एकदम भारी लागते. आता हे माशा आधीच आपण काय केलेलं आहे, धुवून ठेवले. ह्याला मी हळद, अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवलेली आहे. आता हा मसाला मी कढईमध्ये चांगला फ्राय करून घेते. तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटते, मसाला आपला चांगला फ्राय झाला. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते, कारण आपण अगोदर माशाला पण मीठ लावून ठेवले, हळद लावून ठेवलेली आहे. आता थोडंसं मीठ टाकते. हे बघा, असा छान रंग आला. झाला आपला मसाला तयार. माशाची भाजी एकदम काळ्या मसाल्याची एकदम छान लागते आणि थोडीशी तिखट पाहिजे. आता हे मसाला आपला फ्राय झाला, त्याला तेल सुटलेले. आता मी त्याचं पाणी टाकते. आता मग पाणी भाजीला अशी उकळी येऊ द्यायची आणि मग उकळी आल्यानंतर त्यामध्ये मासे टाकायचे. मासे लवकर होतात, जास्त पतली पण नाही करायची. हे बघा, आता थोडी भाजीला उकळी येईल. उकळी आली की त्यामध्ये मासे सोडायचे.
ही आता आपल्या भाजीला उकळी येते. चांगले उकळी आल्यानंतर मासे सोडायचे आणि पाच दहा मिनटं ठेवून वाफेर झाकून प्लेट झाकून ठेवून द्यायचं. आली आपल्या भाजीला उकळी. आता आपण मासेच टाकू. टाकू आपण वरतून आता कोथिंबीर. ही पहा झाली आपली माशाची भाजी तयार. बघा किती सुंदर झाली, किती छान झाली. आपण तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
हे पहा, आपली माशाची भाजी तयार. एकदा तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर झाली आपली माशाची भाजी. एकदा तुम्ही नक्की करून बघा. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की करा.